नमस्कार मित्रांनो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आज आलेल्या बैलजोड्या, त्याच्यामध्ये पहिली जोडी आहे बालाजी काष्टे या भाऊची. सहा सात गोरी आहे. किंमत सांगितली आहे नव्वद हजार रुपये. कामाची पूर्ण खात्री दिली आहे. तर याच्यानंतर जे जोडी आपल्याकडे आलेली आहे ती आहे रोहित भीमराव कुदळे, राहणार चिकणी, तालुका पुसद. हे सुद्धा गोरे सहा सात दात आहे. किंमत बहात्तर हजार रुपये. वखर नागर गाडीला लावून देण्याची गॅरंटी आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला ही जोडी घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करू शकता आपण. तर अशा पद्धतीच्या जोड्या आपल्याला आज व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेल्या आहे. त्याच्यामध्ये समोर समोर एक गोरा आलेला आहे. कोणाला घ्यायचा असेल तर मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. धामण्या रंगामध्ये गोरा आहे, अवधात गोरा. तर या सर्व जोड्या आणि गोरे आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेले आहे. आणि आजची शेवटची जोडी आहे ती खिल्लार जातीची गोरी आहे. चार चार दात गोरे, राहणार रुई, तालुका अंबड, जिल्हा जालना. बाकी माहिती जी आहे ती फोनवर दिली जाईल. त्यासाठी मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे अठ्ठ्याण्णव चौतीस सत्तेचाळीस अठ्ठावन्न झिरो सात. या नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याची अधिक माहिती विचारू शकता. गोरे कामाला कसे आहेत तुम्ही प्रत्यक्षात पाहता व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीचे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जोड्या आणि गोरे पाहिलेले आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर मालकाला कॉल करा आणि त्या त्या गोऱ्याचा जोडीची माहिती विचारून आपण व्यवहार करू शकता.